Audio Jungle.
India T V nine news Maharashtra.
पोलिसांनी एका लॉजमधील तीन मॅनेजरसह एका तरुणीला अटक केली आहे. वास्तविक एका लॉजमध्ये वेश्या व्यवसाय सुरू असल्याची गुप्त माहिती पोलिसांना खबऱ्यांमार्फत मिळाली होती. कोणताही विलंब न लावता पोलिसांनी त्यांच्या पथकासह छापा टाकण्यासाठी तिथे पोहोचले. या छाप्यादरम्यान पोलिसांना एक मुलगी आणि दोन तरुण सापडले. पोलिसांनी तिच्याकडे वैध कागदपत्रे मागितली, मात्र मुलीने तोंड उघडताच एकच खळबळ उडाली. वास्तविक ही तरुणी बांगलादेशी नागरिक असून ती येथे अवैधरित्या राहत होती. बांगलादेशी तरुणीकडे अधिकृत पासपोर्ट आणि भारतात येण्यासाठी आवश्यक व्हिसासह कोणतीही कागदपत्रे नसल्याचे पोलिसांना आढळले. जळगाव ते भुसावळ राष्ट्रीय महामार्गावरील हॉटेल चित्रकूटमध्ये सुरू असलेल्या कुंटणखान्यावर पोलिसांनी छापा टाकला. या छाप्यात पोलिसांनी हॉटेल चालक, व्यवस्थापक आणि त्यांना मदत करणाऱ्या तिघांना अटक केली. पोलिसांनी या चौघांना पोलीस ठाण्यात आणून चौकशी केली. त्यानंतर ही मुलगी भारतात बेकायदेशीरपणे राहत असल्याचे समोर आले. तिच्याकडे कोणत्याही प्रकारची अधिकृत कागदपत्रे नव्हती. त्याचवेळी त्यांच्या मदतीने पोलिसांनी आणखी एका वेश्या व्यवसायाचा पर्दाफाश केला. आणखी एका कारवाईत हॉटेल चित्रकोट येथून अटक करण्यात आलेल्या गुन्हेगारांची चौकशी करून जळगाव पोलिसांनी एका हॉटेलमधून एका महिलेला आणि जवळच्या हॉटेल यशमधून आणखी एका तरुणीला ताब्यात घेतलं. पोलिसांनी व्यवस्थापक निलेश राजेंद्र गुजर, चेतन माळी, विजय सखाराम तायडे यांना अटक केली. जळगाव पोलिसांनी बांगलादेशी तरुणीसह अन्य एका महिलेला आशादीप वसतिगृहात पाठवलं आहे. लॉजमध्ये सापडलेली मुलगी बांगलादेशची राजधानी ढाका येथील रहिवासी आहे. महिलेकडे अधिकृत पासपोर्ट, व्हिसा आणि भारतात येण्यासाठी लागणारे अन्य कोणतेही कागदपत्रे नसल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे.